सोड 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 सोड. अरे मस्त पकड होती, आली होती. ए, वड, शाबाश, शाबाश, सोड सोड नको, सोड नको. शाबाश, अरे वा, अरे वा. मंडळी, हे बघा सोहम आणि मी आहे आवडीत बसला बाय, कारण आम्ही जाता आहे तिकडे पलीकडे. पलीकडे ना एका कुत्र्याच्या डोक्यात ना भरणी अडकली आहे आणि तो खरोखरच खुलावलो आहे हो, म्हणजे अक्षरशः वेडं झालो आहे तो. आणि म्हणून मी वाचवायचा प्रयत्न करतोय, कारण हीच खरी माणुसकी आहे. मग ती माणूस असू देत, प्राणी असू दे, पक्षी असू देत, प्रयत्न करतोय. कारण माका तर समजलं आहे, कारण पशुपक्ष्यांची पण आपण मदत करूया. कारण मी पण लय पापा केलेली आहेत, पण आता त्या पापांना मुक्त होण्यासाठी या सगळ्या पुण्य करायच्या पाठीशी मी पण लागलेलो आहे. तर चला बघूया, तिकडे कुत्रो आहे तो, त्या साईडला कुत्रो आहे, तर बघूया. म्हणजे तो अक्षर थकलो आहे आता, म्हणजे मी बघितलं ना हाल झाले त्याच्या पाण्या बिण्यात उड्या बिड्या मारून, तर फक्त बरणी काढायचा प्रयत्न करतोय. तर चला, हे बघा या समोर ना, समोरच्या झाडीत आहे तो आता, म्हणजे पाण्यात ना तो वर गेलो आहे. तर बघूया काही थांबलोय काय, थकलो आहे तो अक्षरशः. सो मस्त चालवता सोप, जबरदस्त असं चालवता, शिकलोय चांगलो, त्याका माहिती आहे इकडं तिकडं खायला फळं मारायचा तो. कशी भरणी अडकले बघा, अगदी डेंजर आहे. आणि कुत्रो पण चावू शकता, पण आता बघा मी प्रयत्न करतोय अगदी ओढायचो. यो बघा कुत्रो, आता गपचूप जाऊन मी काढायचा प्रयत्न करतोय, कारण भीती पण वाटतंय मला. आता बघूया. सोम इकडे धर, हे घे, दिसतंय ना तुका? झालं तो. You, you, you. You, you, you. You, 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 you. तर त्याच्याकडे तर तसं तो हे दाद देत नाही आहे, अक्षरशः हैराण करताय. बघूया आता काय, चार पाच पोरं घेऊन काढायचा प्रयत्न करतो आम्ही. ते बघा, तो प्रयत्न केले आहे पण जमत नाही आहे, कारण जामच फिट बसला आहे. तर इकडची पोरा कोणा भेटत काय बघूया जरा. आणि पुन्हा आलो आहे मी, आलो आहे, माझा मित्र आहे, वर्गमित्र आहे दीपक आंबुलकर, त्याका घेऊन आलो आहे. तर बघूया आता ह्या झालं आहे तो जरा ताकद आहे, म्हणजे त्या कुत्र्याचे भरणे धरलं ना आणि त्यांना धरल्यानंतर हे करीत. आता बघूया आपण सर्जिकल ट्राय काय तर करूया. जेवढे माणूस की म्हणून आम्ही करता बाई ह्या देव देव पण आम्हाला साथ देवो आणि ह्या काम करून घेऊ असं माझी मनात इच्छा आहे. सावकाश सावकाश थांब, फक्त बरणी धरायची ताकदीन.
माझ्या हातीत घेतो.
हा थांब जरा, थांब थांब.
बघतोय ते.
तू पाठी काय जाता घाबरून?
ऐकू पण येत नसत ते.
छे, काय ऐकू घेणार त्या का माती. येऊ येऊ येऊ, थांब साल्या. मेहनत आहे आणि तुझ्यावर सद्गुरू कृपा होणार आहे.
चावणार नाही ते, लक्षात घे. चावणार नाही तसं काय टेन्शन नाही.
होणार नाही.
हां, फक्त भरणे तुका धरायचे जोरदार. शबाश शबाश शबाश. भरणे धरलं नाही आता. बघूया आता काय होत आता.
अरे.
सोड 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 सोड. अरे मस्त पकड होती, आली होती.
नाही, पण येत नाही.
हा.
येत नाही रे ती.
येत नाही आहे.
नाही नाही, भीट एकदम आहे रे. नाही हो, आली असती. पुरा अटकलाय त्याचा. झाला इकडे कापूक पाहिजे होता तोंड.
पण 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 धरलं होतंच मस्त रे.
तोंड आहे ना.
हां.
भरण्याचं काप.
त्याची काय मान तुटत नाही तेव्हा त्यांना, लक्षात घे. थांब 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 थांब.
नाही पुढे तेवढं.
तो काय दमलो आहे तो काय. हे बाजूबा, हे हे पकड. तर आता इकडे मैदानात आलोय तो. हा चल. हे ए, पळवू नका देव, पळवू नका देव. ए दादा, ए धावडू नका रे. हा पकड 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 पकड. अरे पकड ना डोका. हा पकड, हा पकड पकड. घ्या. दे घे घे. थांब थांब थांब. कोणती कोणती घे. आला आला, घे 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 घे. वर. शबाश, सोड सोडू नको, सोडू नको. शबाश. अरे वा रे वा, वा रे वा. हे बघा, ह्या पोरानं मस्त डेअरिंग केला. जबरदस्त जबरदस्त. शबाश शबाश. आणि ह्याची पण मेहनत आहे, दीपकची पण.
अरे मेल्या लोणच्याची
ए जबरदस्त झालाय खरोखर. धन्यवाद धन्यवाद, तुमचे आभार. हे बघा, कुत्रे दाखवतोय किती फ्रेश झालो आहे दीपक. 100% तुका यश मिळणार आहे ह्या गोष्टीसाठी, लक्षात घे. असं का वाईट नाही आहे. त्याका कुत्र्याला दाखवतो, कुत्रा दमलो आहे तो. You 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 you.
Hello.
तो बघा कुत्रा तिकडे. You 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 you. हे बघा कुत्रो. Bye bye.
ती आतमध्ये.
तर हे बघा ती भरणी. तर अशी भरणी उघडी टाकू नका आणि नदीत अजिबात टाकू नका किंवा नदी बाजूक टाकू नका. कुत्रे बित्रे असे काय खाण्यासाठी तोंड घालतात आणि मग त्यांचं मान बिन असे अडकता. तर प्लीज ही नम्र विनंती.